झाली शहरे गावागावांची, झाली गावे खेड्यापाड्यांची. उंचावून माना फुगवून छाती, चहू दिशांची पाहून प्रगती.
आमचे उत्तूरचे सुभाष पाटील ते एक टॅक्सी चालक आहेत. आम्ही गणपतीच्या काळामध्ये उत्तूरमध्ये एक मीटिंग घेतली होती, तेव्हा सुभाष साहेब भेटले, ते म्हटले मी टॅक्सी चालवतो. त्या दिवशीच त्यांना म्हटलं की या कार्यक्रमाला, परिवर्तनाच्या कार्यक्रमाला तुमच्या टॅक्सीमध्ये हा समरजीत घाटगे येणार, त्यांच्या टॅक्सीमध्ये मी आलो.
सर, तुम्ही दिलेल्या शब्दाला म्हणजे एकदम जागला सर. म्हणजे मी एक सामान्य माणूस सर, पण तुम्ही मला एवढा आदर दिलात सर, डोळ्यामध्ये सर अश्रू उभा राहतात. राजे साहेब, मी गणपतीला गावी गेलेलो होतो, त्या संदर्भात मी त्या सभेला गेलो होतो. त्यावेळी साहेबांना समजलं की मी एक टॅक्सी ड्रायव्हर आहे मुंबईला. त्यावेळी साहेबांनी मला शब्द दिला की मी मुंबईला आमचा एकोणतीस तारखेला कार्यक्रम होणार आहे आणि त्या कर्म कार्यक्रमाला मी तुमच्या टॅक्सीमधूनच जाणार आहे. त्याला येते बोले तसे चाले, त्याची वंदावी पावले. आणि मी एक सामान्य टॅक्सी ड्रायव्हर, पण साहेबांनी मला जो आदर दिला, सन्मान दिला, त्याबद्दल माझ्या डोळ्यामध्ये अश्रू उभं राहतात. सभेमध्ये पाठवायचा आणि गोरगरिबांचा आवाजाला वाचा फोडायची आहे आणि तुम्ही सर्वजण राजेसाहेबांना बहुमताने निवडून द्याल आणि विधानसभेमध्ये पाठवाल ही मी तुमच्याकडून अपेक्षा करतो. मी एक तुमचा भाऊ आहे, एक टॅक्सी ड्रायव्हर, एक सामान्य नागरिक.
मी राष्ट्रवादी, मी महाराष्ट्रवादी.